सालाबादप्रमाणे याही वर्षी kalyan पूर्वेतील तिसाई क्रीडा मंडळाच्या साई पालखीचे जय गणेश मित्र मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. श्री क्षेत्र जरीमरी तिसाई देवस्थान तिसगाव ते श्री क्षेत्र शिर्डी पालखीसह पदयात्रा दरवर्षी आयोजित करण्यात येते. kalyan पूर्व तसेच आसपासचे भाविक मोठ्या संख्येने या साई पालखीत सहभागी होत असतात. या पालखीच्या ठिकठिकाणी स्वागत करण्यात येते. अशाच प्रकारे जय गणेश मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोष केने तसेच कमिटी अध्यक्ष कृष्णा पाटील यांच्या वतीने मोठ्या थाटामाटात या साई पालखीचे स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व साई भक्तांना मंडळाच्या वतीने प्रसादाची देखील सोय करण्यात आली होती. यावेळी जय गणेश मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान यावेळी सार्थक मेमाने या खेळाडूने राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत सुवर्णपदक मिळवल्याबद्दल मंडळाच्या वतीने त्याचा देखील सत्कार करण्यात आला.
आज अ, श्री क्षेत्र तिसगाव ते श्री क्षेत्र अ, शिर्डी अशी पायीवारी अ, साई पालखी जाते आणि दरवर्षीप्रमाणे या वर्षीसुद्धा साई पालखीचा सेवा करण्याचा मान जय गणेश मित्र मंडळाला मिळाला आहे. त्याबद्दल आम्ही अ, सर्व साई सेवकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि जोपर्यंत ही साई पालखी सुरू आहे तोपर्यंत असाच मान आमच्या जय गणेश मित्र मंडळाला मिळावा हीच अ, त्यांच्याकडे एक आशा व्यक्त करतो. तसेच आमच्या नेतिवली गावची शान कुमार अ, सार्थक अ, रवींद्र मेमाने यांनी राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये गोल्डन गोल्ड मेडल मिळवला आहे. पहिला क्रमांक त्याने पटकावला दोनशे पंचेचाळीस किलोचं वजन उचलून. तर ही त्यांना खूप सारे शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी जय गणेश मित्र मंडळाकडून आणि एक छोटासा सत्कार आम्ही त्यांचा घेतला आहे. तुमचा मोठा सत्कार नक्कीच Maharashtra लेवलला होईल अशी साईंच्या चरणी प्रार्थना करतो. जय साईराम.
Bureau report, Janshakti, Kalyan.